शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची एक महत्त्वाची बैठक पुण्यात नुकतीच पार पडली. या बैठकीत पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी पदाधिकाऱ्यांना एक स्पष्ट संदेश दिला. दहा जूनचा वर्धापन दिन स्वतंत्रपणे साजरा केला जाणार आहे. या निर्णयामुळे सध्या राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांच्या एकत्रीकरणाच्या चर्चांना ब्रेक लागला आहे. यंदा शरद पवार गटाचा वर्धापन दिन पुण्यातील बालगंधर्व नाट्यगृहात पार पडणार आहे, तर अजित पवार गटाने बालेवाडी स्टेडियम येथे आपला कार्यक्रम आयोजित केला आहे. एकाच दिवशी एकाच शहरात होणारे हे दोन कार्यक्रम राजकीय चर्चेचा मोठा विषय ठरत आहे. या कार्यक्रमात शरद पवार गटाचं जोरदार शक्तीप्रदर्शन अपेक्षित असून पक्षाचे खासदार, आमदार आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे या मेळाव्यात आगामी महापालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी रणनीती ठरवली जाणार आहे. त्यामुळे या वर्धापन दिनाकडे राज्याच्या राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून आहे. अलीकडेच ऊस शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता वापरण्याच्या विषयावर शरद पवार आणि अजित पवार एकत्र एका बैठकीत सहभागी झाले होते. हास्य विनोद आणि सौहार्दपूर्ण वातावरण पाहून दोन्ही गट पुन्हा एकत्र येणार का, अशा चर्चा पुन्हा रंगल्या होत्या. याआधी साताऱ्यातील रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीत, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमात आणि जय पवार यांच्या साखरपुड्यातही पवार कुटुंब एकत्र दिसले होते. त्यामुळे एकत्रीकरणाची शक्यता अधिक बळावली होती. मात्र शरद पवारांनी याबाबत विचारले असता सुप्रिया आणि अजित यावर निर्णय घेतील असे सांगितले. यानंतर त्यांनी अधिक भाष्य न करता विषय टाळला. अजित पवारांनीही अशी कोणतीही चर्चा नाही असे स्पष्ट करत एकत्रीकरणाच्या शक्यतेवर पाणी फिरवले.